विविध मागण्यांकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे असहकार आंदोलन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या निर्णयानुसार निर्णायक भूमिका घेण्याचे ठरवलेले आहे आणि विविध मागण्यांकरिता अंगणवाडी कर्मचारी पुन्हा असहकार आंदोलन करणार असे दिसते. तर काय आहे सविस्तर माहिती हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याशिवाय कळणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्यासाठी काय फायद्याचे हे जाणून घ्या. सर्वांना नमस्कार, मी saritawaghmare पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतलेल्या निर्णयानुसार आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन वर्धाच्या वतीने पंधरा जुलैपासून असहकार आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. याबाबतची नोटीस वर्धा जिल्हा परिषद तथा प्रकल्प कार्यालयात देण्यात आली आहे असे दिसते. महाराष्ट्र सरकारने दिलेले आश्वासन जोपर्यंत पूर्ण होत नाही तो तोपर्यंत शासकीय बैठका, कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काम तसेच चावडी वाचन कार्यक्रमावर बहिष्कार घालून असहकार आंदोलन सुरूच राहील असे नोटिसीमधून राज्य शासनाला व जिल्हा प्रशासनाला कळवण्यात आले आहे. मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली पाच डिसेंबर रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक व प्रधान सचिव महिला व बालविकास यांच्या कक्षात पंचवीस जानेवारी रोजी झालेल्या बैठकीत दिलेले आश्वासन शासनाने पूर्ण करावे तरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काम करण्यात येईल, अन्यथा बहिष्कार अशी भूमिका जाहीर करण्यात आली आहे. सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचारी यांना एक रकमी लाभ द्यावा. सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या व मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक महिन्यात एक रकमी लाभ देण्यात येईल असे सांगितले होते, परंतु त्याची अंमलबजावणी करावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ त्वरित देण्यात यावी. आजारपणाची भरपगारी रजा देण्यात यावी. अतिरिक्त कामाचा अतिरिक्त मोबदला देण्यात यावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अंगणवाडी कार्यकर्ती विमा योजना अंमलबजावणी करावी. न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी देण्यात यावी. कोविड कालावधीतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शिल्लक असलेल्या उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या संप कालावधीमध्ये समावेश करण्यात यावा. वाढत्या फोन रिचार्जप्रमाणे मोबाईल रिचार्ज देण्यात यावा. अंगणवाडी केंद्रातील पाच सेवा व सहा उद्दिष्टांचे काम करायचे की नाही याबाबत स्पष्टता करण्यात यावी. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन करण्यासाठी गावागावात नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ऑनलाईन होत नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी. या मागण्या तात्काळ निकाली काढण्यात याव्यात, अन्यथा राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
असे जिल्हा सचिव वंदना कोळणकर यांनी सांगितले. मैत्रिणींनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन, मानधन, वेतनवाढ व इतर प्रलंबित मागण्यांबाबत शासन व प्रशासन गेली दोन वर्ष फक्त विचार व विचारणा करत आहे, परंतु समाधानकारक मानधन वाढीसहित अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. बावन्न दिवसाच्या संपानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनसह भरघोस मानधनवाढ करण्याचे आश्वासन दिलेले होते, परंतु अद्यापपर्यंत आदेशाची अंमलबजावणी न केल्याने या शासनाच्या विरोधात बावन्न दिवसाचा प्रदीर्घ संप करूनही शासन हललेले दिसत नाही. महाराष्ट्रातील जनतेला आता कळून चुकले आहे की महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व महिला बालकल्याण मंत्री या फक्त खोकले आश्वासन देत आहेत. जर त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही, त्यामुळे या शासन व प्रशासन विरोधात आज आंदोलन तीव्र करण्यात आले आहे. या आंदोलनाद्वारे शासनाला इशारा देण्यात येत आहे की जर शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पेन्शन, मानधनवाढ व इतर प्रलंबित प्रश्न याबाबत येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय न घेतल्यास राज्यातील समस्त अडीच लाख अंगणवाडी कर्मचारी मुंबई येथे मुख्यमंत्री यांच्या घरावर, महिला व बालकल्याण मंत्री यांच्या घरावर, उपमुख्यमंत्री यांच्या घरावर व कार्यालयावर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन करतील. करिता शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पेन्शन, मानधनवाढ व इतर प्रलंबित प्रश्न त्वरित सोडवावे. अंगणवाडी कर्मचारी फक्त अंगणवाडीतील मुलांना शिक्षण व आहार तसेच आरोग्यविषयी काम करतील व आजपासून अंगणवाडी कर्मचारी लाडकी बहीण योजनेचे कामही करणार नाही. जोपर्यंत शासन प्रशासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत तोडगा काढत नाही तोपर्यंत सर्व योजनावर काम बंद करून मासिक अहवाल, शासकीय बैठका व योजना, सी बी आदी कार्यक्रमावर बहिष्कार घालून शासनाच्या विरोधात असहकार पुकारत आहे. याबाबत माहिती अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी दिलेली आहे. पण मैत्रिणींनो, मला एक प्रश्न पडला की नेहमी नेहमी जर हे असे असहकार आंदोलन आणि संप केले तर बरेच अंगणवाडी ताईंचे नुकसान होते. त्यामुळे एक वेळा जेव्हा संप झाला मागे तेव्हाच जर तो संप मोडीत न काढता पुढे चालू ठेवला असता तर कदाचित भले मोठे काहीतरी पदरात पडले असते आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा फायदा झाला असता असे मला वाटते. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि माझ्या मताविषयी तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, म्हणजे तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळेल. आता हे एका संघटनेबाबतीत होते, तर असेच आणखी काही संघटनेचे माहिती नक्कीच तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून कळवत राहणार. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.